आज या ठिकाणी धनगर आरक्षणासंबंधी जो राज्यव्यापी कार्यक्रम झाला उपोषणाचा, या कार्यक्रमामध्ये काही जाणकार वक्त्यांनी भाषणे केली. शिवाय त्या जाणकार वक्त्यांची अंतराकसुद्धा जाणून आली. ती अशी अंतराक जाणून आली की त्यांच्या डोळ्यातून अश्रूसुद्धा येत होते. थोडक्यात सांगायचं म्हणजे राज्यकर्ते असो किंवा कार्यकर्ते असो किंवा सामाजिक बांधिलकी असो, आता प्रत्यक्षदर्शनी जे आज जे घडलं होतं, आदरणीय मरगळ अण्णांनी जे भाषण केलं तर त्यांना भाषण करताना अनाश्रू आवरता आले नाही आहेत. कारण त्यांची जी तळमळ होती, जी त्यांच्या अंतराक होती, त्या तळमळीतून जाणवले की त्यांनी अगदी मन झोकून समाजासाठी कार्य केलं, पण त्या कार्याला फार तसं म्हणावं तसं यश आलं नाही आहे. भविष्यकाळात पुढं या कार्याला चांगला दर्जा मिळावा यासाठी अण्णांनी जे भाषण केलं ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे आणि याचा खरोखरच समाजातील सर्वांनी याचा खरोखरच अंतर्मनाने विचार करावा आणि या आंदोलनाला सर्वांनी पाठिंबा द्यावा ही इच्छा व्यक्त करतो. आणि हा एक न्यायिक लढा आहे. हा लढा चालू ठेवण्यासाठी आपल्याला ही चळवळ कायमस्वरूपी जागृत ठेवली पाहिजे आणि हा लढा सर्वांनी मिळून यशस्वी करावा ही अपेक्षा मी व्यक्त करतो. तसंच <clears throat> आता समाजासमोर एक दोन बाजू आहेत. आता एक बाजू म्हटली तर एक चलनातून बाद झालेलं नाणं एका बाजूला आहे आणि दुसरा विषय जो आहे तो आपलं कसं कल्याण करून घ्यायचं या बाबतीत एक 52 कशी सोन्याचं नाणं आपल्यासमोर आहे. तर आपण हा विचार करावा की यातलं कुठलं नाणं आपण उचलून आपल्या समाजासाठी, आपल्या भवितव्यासाठी उचलावं, याचा आपण सारासार विचार करून योग्य तो निर्णय घ्यावा आणि या आरक्षणासाठी आपण पाठिंबा द्यावा एवढी इच्छा व्यक्त करतो.